आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते क- टोचायला लागलंय. तो मराठ्याच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय.
maratha समाज बांधवाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना maratha समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याचे खासदार omraje nimbalkar यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतं, हे असं समाजाला दिशाभूल करून omraje nimbalkar यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन आंदोलन केलेलं आहे.
काय केलं तर नेमकं आज?
सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना जोडे मारू आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे.
खासदार आमच्या धाराशिवचा खासदार omraje nimbalkar हा maratha स- लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो अ, आरक्षणासाठी मी आवाज उठवला, हे केलं ते केलं म्हणत होता आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते क- टोचायला लागलंय. तो मराठ्याच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
maratha समाजाचे अनाथ माती काढणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय? maratha समाजाचं आरक्षणाला विरोध करणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय?